सर्वजण पहिल्यांदा नगर परिषदेत निवडून आलेला आहात, पहिलीच टर्म आहे तुमची. काय स्वप्न उराशी घेऊन नगरपालिकेत आलात आणि 21-0 न खेडच्या जनतेने तुम्हाला नगरपालिकेत निवडून पाठवलेलं आहे. काय कसं पाहता याकडे?
सर्वप्रथम आजचा दिवस एक सुवर्ण क्षण आहे. आजची तारीख सुद्धा 21 आहे आणि 21 उमेदवार आमचे अगदी भरघोस मताने विजयी झालेले आहेत. आमच्या नगराध्यक्ष सौ माधवीताई बुटाला ह्या सुद्धा भरघोस मताने विजयी झालेल्या आहेत. मी प्रभाग क्रमांक 3 मधून उमेदवार होते. माझ्यासोबत सुनील दरेकर सुद्धा होते. आम्ही सुद्धा भरघोस मताने विजयी झालेलो आहेत. पहिल्यांदा मी माझ्या प्रभाग क्रमांक 3 मधील सर्व मतदारांचे मनापासून आभार मानते. तसेच माझ्या खेडच्या जनतेचे जे माझ्या खंबीरपणे पाठीशी उभे होते त्यांचे सुद्धा आभार मानते. कारण असं म्हटलं जातं की थोरा मोठ्यांचे आशीर्वाद आणि मित्रपरिवाराच्या शुभेच्छामध्ये ब्रह्मांडाची ताकद सामावलेली असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचे सर्व कार्यकर्ते शिवसेनेचे आणि तसेच आमचा मित्रपरिवार यांची सुद्धा आमच्याबरोबर तेवढी तितकीच मेहनत आहे. त्यांचा सुद्धा आमच्या या यशामध्ये वाटा आहे. कारण असं म्हणतात की दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आणि नक्कीच हे वाक्य त्यांनी खरं करून दाखवलेलं आहे. आणि माझ्या पाठीशी खंबीरपणे भक्कम असलेली व्यक्ती, ज्याच्यामुळे माझ्या आयुष्यात आणि माझ्या जीवनाला महत्वाचं स्थान आहे, ते म्हणजे माझे पती. कारण आपण सगळ्यांनी एक वाक्य ऐकतो की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो. पण मला आज अभिमानाने सांगावं वाटते की माझ्या यशाला आणि माझ्या यशाला शिखरापर्यंत पोहोचवायला माझे पती खंबीरपणे माझ्या पाठीशी आहे. जनतेचा आशीर्वाद आणि माझ्या पतीची मला मिळालेली साथ यामुळे मी आज या स्थानावर आहे. आणि नक्कीच या स्थानाचा मी कुठलाही गैरवापर करणार नाही, कुठले हवेत उडता कामा नये असं मला सगळ्या आमचे नगरसेवक त्याच पद्धतीने काम करणार आहेत. आणि आम्ही ज्या ज्या वॉर्डामध्ये उभे राहिलो होतो प्रत्येक नागरिकांची एकच समस्या आहे, पाणी किंवा लाईट असेल, ह्या छोट्या मोठ्या समस्या आहे आणि आपण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करता कामा नये, कारण त्यांनीच आम्हाला ह्या पदावर बसवलेलं आहे. त्यामुळे त्यांच्याकडे आमचं कुठलंही दुर्लक्ष होणार नाही. आणि परत एकदा सगळ्यांचे मनापासून आभार. तुमचा आशीर्वाद, तुमची साथ अशीच आमच्या कायम सोबत राहू दे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निवडणुकीचे अधिकारी असतील, नगर परिषदेमधले कर्मचारी असतील आणि आमचं पोलीस प्रशासन यांचे सुद्धा मनापासून आभार. धन्यवाद. सन्माननीय गृहमंत्री योगेशदादा कदम तसेच आमचे सन्माननीय रामदासभाई कदम आणि सौ श्रेयाताई प्रत्येक वॉर्डामध्ये आज त्यांनी सभा घेतल्या होत्या. प्रत्येक नागरिकाशी थेट संवाद त्यांनी साधला होता आणि नक्कीच त्यांच्या मेहनतीला यश मिळालं आहे. भाईंचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे आणि आमच्या पक्षातील त्रिमूर्ती सौ मी म्हणेन अभिमानाने सांगेन की आमचे शिवसेनेचे प्रमुख संजयराव कदम उर्फ भाऊ, तसेच आमचे बांधकाम सभापती अण्णा कदम आणि आमचे जिल्हा प्रमुख शशिकांतजी चव्हाण साहेब त्यांनी सुद्धा कटाक्षाने इकडे लक्ष टाकलेलं आहे. त्यांच्या मेहनतीला फळ आलेलं आहे आणि असेच आम्ही सोबतीने सगळे काम करणार आहोत. धन्यवाद.